नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नवी मुंबईतील ऐरोली नगरामधील श्री संत सावतामाळी मंडळाचा 33वा वार्षिक कौटुंबिक सोहळा संपन्न. या मेळाव्याच्या निमित्ताने महिलांसाठी पाककला स्पर्धा, मुलांसाठी चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा व कलाकारांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम, गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान, युवा मुलांना प्रेरित करण्यासाठी क्रिकेटचे सामने आयोजित करण्यात आलेले. मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. कैलासवासी गोविंद धोंडीबा भास्कर यांच्या स्मरणार्थ 19वे रक्तदान शिबिर, मोफत नेत्रचिकित्सा शिबिर, रक्तगट तपासणी, आरोग्य शिबिराचे आयोजन मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष सूर्यकांत थोरात, सचिव रोहित भुजबळ, खजिनदार गोपीचंद साबळे, मंडळाचे युवा महिला पदाधिकारी सदस्य यांनी विशेष परिश्रम घेतले. या सर्वांचे आभार मंडळाच्या सर्व पदाधिकारी यांनी केले.
संत सावता मंडळ आणि RSS यांच्या सौजन्याने आज संत सावता मंडळ ऐरोली सेक्टर 5 ऐरोली इथे अतिशय उपयुक्त आणि अतिशय महत्त्वपूर्ण असा आज आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. आणि हे शिबिर जवळजवळ 19 वर्षापासून सातत्याने इथे होत आहे आणि श्री संत सावता मंडळ यांचे विविध उपक्रम हे वर्षभर चालूच असतात आणि याचा फायदा गरजू लोकांना सतत होत असतो. आज इथे बहुतांश लोकांनी इथे आरोग्य तपासणी केलेली आहे. तसेच रक्तदानाला भरपूर इथे प्रोत्साहन लोकांनी प्रतिसाद देत आहे. तरी मी या ठिकाणी जो हा कार्यक्रम आयोजित केला आहे त्याकरिता RSS आणि श्री संत सावता मंडळ या सर्व सदस्यांचे आणि सर्व टीमचे मी खूप खूप अभिनंदन करते आणि पुढेही अशाच प्रकारचे प्रोग्राम या समाजाकरिता करत राहावे ही त्यांच्याकडे अपेक्षा करते. धन्यवाद.
नमस्कार, मी इंदुमती भास्कर. सावतामाळी मंडळ चालू होऊन जवळजवळ आम्ही सुरू केलेलं हे 32 वर्ष झालेली आहेत आणि आत्ता 19 वर्ष झाली हे रक्तदान शिबिर चालू आहे. रक्तदान शिबिर हा एक उद्देश होता की ज्यांना गरज असते त्यावेळेस रक्त उपलब्ध होत नाही आणि अशा वेळेस संघ परिवार आणि सावतामाळी यांनी विचार करून हा कार्यक्रम चालू केला. तेव्हापासून आज तागायत हा कार्यक्रम नेहमीच चालू असतो. दरवर्षी रक्तदान इथे होतं आणि आत्ता तर आम्ही आरोग्य शिबिर वगैरे हेही त्याच्यामध्ये आणखीन जॉईन केलं आहे की बाबा त्यामुळे अजून लोकांना मदत होईल, काय असेल तर समजेल म्हणून. आणि ह्या कार्यक्रम उत्स्फूर्तपणे चांगली साथ देत आहेत लोकं, रक्तदान पण भरपूर होते, त्यामुळे आम्हाला खूप खूप आनंद वाटतो आहे.
श्री संत सावतामाळी मंडळाला आमच्या 1992 साली या मंडळाची स्थापना झाली. जवळजवळ 33 वर्ष या मंडळाला आमचे झालेले आहेत आणि स्वर्गीय गोविंद धोंडीबा भास्कर आमचे गुरुवर्य, या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष, यांना जाऊन जवळजवळ आज 15 वर्षे पूर्ण होत आहेत. त्यांच्या स्मरणार्थ आम्ही हे 19वं रक्तदान शिबिर आपण घेत आहोत. गेले 19 वर्ष आमचं संत सावतामाळी मंडळ, सर्व मंडळ, आमचे श्रमजीवी महिला मंडळ सर्व पदाधिकारी, युवा मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि वधूवर संचालक हे गेले 19 वर्ष सातत्याने पाठपुरावठा करून हे आमचं रक्तदान शिबिर आहे. आता आम्ही काकींनी सांगितल्याप्रमाणे नेत्रदान शिबिर आम्ही इथं घेतलेलं आहे आणि मोफत जे ब्लड कॅम्प आम्ही इथे घेतलेलं आहे. तर हे आम्ही केचा चालू केलेलं आहे. समाजाला कसा फायदा होईल हे आमचं संत सावतामाळी मंडळ हे नेहमी गेले 32 वर्ष आमचं मंडळ हे कार्यरत करत. कालच तुम्ही बघितलं असाल की आमचं संत सावतामाळी मंडळाचं कौटुंबिक स्नेहसंमेलन होतं. त्याच्यामध्ये रांगोळी स्पर्धा आम्ही महिलांच्या आयोजित केल्या होत्या, पाककला स्पर्धा आयोजित केल्या होत्या, चित्रकला, लहान मुलांच्या चित्रकला स्पर्धा ह्या आयोजित केल्या होत्या. तर मला वाटतं की या सर्वांनी समाजाने एकत्र पुढे यावं हा आमचा संत सावतामाळी मंडळाचा उद्देश असतो आणि सर्व आम्ही मंडळ हे कार्यरत करत असतो. तुम्ही बघत आहात की सर्व युवा, आमची युवा मंडळी आहेत. आमच्या मंडळाचे युवा मंडळाचे अध्यक्ष आमचे शैलेश वासनकर असतील, आमचे अभिजित घोडेकर दादा असतील, आमचे सगळे स्वप्नील डोके असेल आणि रुमाळे, सर्व टीम आमची आहे. गेले सर्व आमची युवा मंडळ जास्तीत जास्त कसं पुढे येईल हाच आता इथून पुढे आमचा भविष्याचा आमचा अजेंडा असणार आहे. जेणेकरून हे मंडळ युवा मंडळ पुढे आल्यासारखं हे मंडळ कसं पुढे जाईल हेच आमचं जे जुन्या लोकांनी जपलेलं आहे ते आम्हाला पुढं कसं न्यायचं आहे हे आमचं इथून पुढं आमची वाटचाल असणार आहे.
नमस्कार, मी शीतल महादेव शिंदे. मी इथे संत सावतामाळी भवनमध्ये महिला श्रमजीवी महिला मंडळामध्ये खजिनदार म्हणून कार्यरत आहे. तसंच इथे आमचं हे सावता मंडळ आहे ना, हे 33 वर्षापासून कार्यरत आहे. इथे वेगवेगळ्या दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने समाजाला उपयोगी याप्रमाणे उपक्रम राबवले जातात. तसं रक्तदान शिबिर, नेत्रदान शिबिर ह्या कार्यातून ते लोकांना खूप सारी मदत करतात. तसंच आमच्या इथे जसं ज्योतिबा फुलांनी सावित्रीबाईंना पुढे घेतलं, तसंच आमचा माळी बांधव आहे ना, हा सुद्धा स्त्रियांना पुढे घेऊन त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवण्यासाठी पुढे कार्यरत करत असतं. त्यात त्यांना खूप मोठ्या प्रमाणात सहभाग घेतात. जसं की रांगोळी स्पर्धा, नृत्य स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, कौटुंबिक प्रोग्राम घेतात. त्यामुळे मुलांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी चित्रकला, रांगोळी ह्या खूप छान छान उपक्रम राबवले जातात आणि त्यामुळे आपले सगळे म्हणजे छोट्या मुलांपासून तर वयोवृद्धांपर्यंत सर्वजण फील होतं आणि खूप सगळे आनंदी राहतात. असं कुणाला एकटं पाडत नाही. हा माळी समाज आहे तो सगळ्यांनाच घेऊन पुढे जातो आणि ह्याचा मी एक भाग आहे, याचा मला खूप अभिमान आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी Namrata Mandlik, Riyansh Multitrade Private Limited कंपनीची आरोग्य सल्लागार म्हणून काम करते. आत्ता मी ह्या विषयावर तुमच्याशी बोलणार आहे की आत्ताचं आपलं 21सावं युग, 21सावं शतक म्हणजे धावपळीचं युग आहे आणि धावपळीच्या ह्या युगामध्ये आपण कुठे ना कुठे आपल्या शरीराकडं दुर्लक्ष करतो आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. तर दुर्लक्ष केल्यामुळे आपल्याला आता एक घर सोडलं किंवा दोन घरं सोडली तर कुणी ना कुणी आजारी किंवा काही ना काही प्रॉब्लेमवाला आपल्याला भेटतं आहे. आणि का आजारी पडतायत माणसं ह्याचं कारण आपल्याला भेटत नाही आहे किंवा आपण शोधतो आहे पण त्याचं निराकरण आपल्याला भेटत नाही आहे. तर आत्ता जे आपल्याला आपण म्हणजे समजा काही दुखत असेल तर आपण डॉक्टरांकडे जातो आहे, आपल्याला इन्स्टंट रिझल्टची सवय लागली आहे किंवा आपल्याला आपल्या अंगवळणी पडलं आहे ते की आपल्याला डॉक्टरकडे गेल्यावर लगेच रिझल्ट पाहिजे. पण तेच काम आपलं आयुर्वेदिक पण करतं आहे, पण आयुर्वेदाला थोडा वेळ लागतो आहे. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी आता प्रिपेअर व्हायला म्हणजे प्रिपेअर व्हायला होणं गरजेचं आहे. किंवा आपलं माझ्याकडे एक अमृत ज्यूस म्हणून हे प्रोडक्ट आहे, ते आता आपल्या सगळ्या आजारांवर काम करतं आहे. 650+ आजारावर काम करतं आहे. इवन आपलं कॅन्सर असू द्या, मूळव्याध असू द्या किंवा पॅरलेस असू द्या, कोणत्या सगळ्या 650+ आजारावर काम करतं आहे, ते पण नॅचरली नो साईड इफेक्ट अशा पद्धतीने. तर मी तुम्हाला सांगेल अमृत ज्यूस कसं काम करतं आहे आणि त्याच्यात काय काय. तर हे 42 प्रकारच्या वनस्पतींनी बनलेलं आहे, जे आपल्या परिचयातल्याच वनस्पती आहेत, जे आपल्या आजूबाजूला आहेत. जसं की शेवगा सांगेल, इलायची सांगेल, पुन्हा हळद आहे, त्याच्यामध्ये कोरफड आहे, जायफळ आहे, जे आपल्या परिचयाचंच आहे, परंतु आपल्याला ते किती प्रमाणात घ्यायचं आहे आणि आपल्या शरीराला आत्ता ते कोणत्या घटकाची गरज आहे हे माहीत नसल्यामुळं आपल्याला योग्य तो वापर करता येत नाही आणि आपल्या आजाराचं निरसन आपल्याकडून होत नाही आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तर मला हे सांगायचं आहे तुम्हाला सगळ्यांना की आपण जसं धावपळ आपल्या चांगल्या आयुष्यासाठी जगतो आहे, करतो आहे, जे पैसे पण कमवतो आहे, ते जर आपल्या जेव्हा कमवणार आहे आपण आहे आणि तेच जर आरोग्यच आपलं व्यवस्थित नसेल कमवलेलं खाण्यासाठी, तर मग त्याचा काही उपयोग नाही. तर आरोग्य पण आपल्याला तेवढंच गरजेचं आहे आणि आरोग्य आपल्याला अमृत ज्यूसने आपण आरोग्य आपलं चांगलं बनवू शकतो.